गार पहा ना किती गार आहे.
माश्या यायला लागल्या आता.
मधमाशी का
माश्या महत्वाच्या राहत्या ना.
याच्यावर का?
माश्या आले का काम होत चालतं.
हे नॅचरली यायला पाहिजे भाऊ.
हा नॅचरल म्हणजे बऱ्यापैकी आता काय लोक म्हणतात गुळी अमकं दमकं, पण नॅचरलच याच्यात तशाच आहे.
गुळाने काय येतो?
गुळीने थोडे अट्रॅक्ट होते ना.
अच्छा,
हम्म, हम्म.
पण नॅचरल ते नॅचरल भाऊ.
हम्म, हम्म.
खडकात येतं का हे?
काय पाणी पाहिजे ना, कुठं येईन ते?
आम्ही बीडला गेलो एका शेतकऱ्याकडं, पूर्ण दगड होता नुसता खाली, दगड पूर्ण माती हा प्रकारच नव्हता, तरी त्यांनी यशस्वी केला तो प्लॉट.
हां बरं. हम्म. कशाचं
म्हणजे मी मागे नाही फोटो पाठवले का, खरबूजाचाच, फक्त एवढंच आहे, थोडी साईज कमी झाली ते म्हणे.
असं का? हम्म. हम्म, हम्म.
पण मग आम्ही असं ग्राह्य धरलंच नव्हतं का येईल म्हणून याच्यात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता हे किती एकर आहे भाऊ?
आता हा टोटल 2.5 एकर आहे. आता तिकडे हे काढायचं राहिले अजून क्रॉप कवर.
बर,
याला क्रॉप कवर टाकला होता ना आपण याला.
अच्छा, बर बर बर. आणि याला काय वापरलंय, काय काय टाकलं याला?
याला आता शेणखत टाकेले, मळे टाकेले आणि तुमच्या पण 10 बॅग टाकल्या ना इकडे आपण.
बरं, भूमी अमृत.
तुम्ही आपल्या 10 बॅग टाकल्या होत्या. आणि काय तुम्ही ते रूट चार्जर आणि काय दिलं ते रूट केअर आणि मॅजिक ग्रो एक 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 लिटर आणि काहीतरी ते सोडेल ना ड्रिपमधून.
अच्छा, बरं बरं. रूट केअर आणि मॅजिक ग्रो ड्रिपमधून. अच्छा, काय एकंदरीत काय मागच्या वर्षी जसं तुम्ही मागच्या वर्षी पण दरवर्षी करताय,
दरवर्षी आपण करतो, दरवर्षी कोणाच तरी नवीन वापरलं तर यावर्षी तुमचं वापरलं असं
काय काय वाटलंय? आता तुम्ही तर एवढे मोठे या भागाचे प्रगतशील शेतकरी आहे.
नाही. अजूनपर्यंत परिस्थिती समाधानकारक आहे, पण आता सेटिंग किती होतं, मला साईज काय होती याच्यावर डिपेंड राहील.
बरोबर.
आजपर्यंत समाधानकारक आहे. पाहू आता उद्या काय काय चेंजेस होते याच्यामध्ये, थोडं पुढचं वातावरण थोडं नाही
अच्छा, कळी वगैरे साईज साईज.
कळी आता साईजला वेळ लागेल ना, पण आता सेटिंग बऱ्यापैकी होऊ राहिले असं.
अच्छा, नाही मागच्या वर्षीपेक्षा कसं भाऊ काय काय वाटतंय?
नाही नाही, मागच्या वर्षी आपण दुसरं कोणाच तरी प्रयोग करीतच राहतो ना, तुम्ही नाही तर दुसरं कोणतरी, तुम्ही नाही असं.
हा, दुसऱ्या कंपनीचे भाऊ, प्रत्येक कंपनी दरवर्षी तुम्ही नवीन नवीन कंपनीचं हे करताय.
हा पण आपण म्हणजे सेंद्रिय एकरी 10 गोण्या सगळ्या पिकांना माझा वापर असतोच.
बर.
आता या वर्षीपासून पहिलं आम्ही ते टाटाचं वापरत होतो, काय नाव होतं ते, ते मिळायचं मार्केटमध्ये, नंतर ते कारखान्यांचं आणायचो. आता यावेळेस तुमचं वापरलं.
हा, नाही तेच तुम्ही दरवर्षी नवीन नवीन प्रयोग करून बघता, पण मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला? मला हे म्हणायचं होतं.
नाही नाही, आता हा फरक कधी तुमचं म्हणजे मालाची साईज वेळेस लक्षात येईल ना. आता हे ग्रीनरी आहेच, ग्रीनरी काय, ग्रीनरीला काय प्रॉब्लेम नाही, रोगराई नाही त्याच्यावर.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं ह्या दिवसात किंवा ह्या स्टेपला नागाळी वगैरे यासारखे रोग होते.
हां हां ना नाही, नागाळी त्याला क्रॉप कवर होता ना आतापर्यंत.
हा, म्हणजे हा काही प्रकार नाही.
त्याच्यामुळे नागाळीचं काय. हां.
त्याच्यामुळे तो काही प्रकार नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
क्रॉप कव्हरने झाकलेलं होतं, आताच क्रॉप कव्हर काढला 4 दिवस.
अच्छा.
हां, पण बाकीचं आता सोडलेलं आहे तुमचं, त्याच्यामुळं वाटतात रिझल्ट.
हां.
आपण कसं कंट्रोल ठेवत नाही ना, त्याच्यामुळं काय पण मग आपण रॅन्डम पण देऊन वापरत राहतो.
बरोबर, हां हां.
आता तुमची एखाद दोन फवारी घेऊन टाकू याच्यात.
बरोबर, हां. नाही, वरून याला एक मॅजिक ग्रोची एक फवारणी द्या.
हम्म, हम्म.
एकंदरीत तुम्ही द्यायला पण वापरलं वाटतं झेंडूला.
हा, झेंडू पण वापरले ना.
सर, झेंडूला पण त्यांनी वापरलं आहे. झूम करून बघा तो प्लॉट सर पूर्ण.
हां, झेंडू तर एकदम म्हणजे आजपर्यंत झेंडू खूप चांगली परिस्थिती आहे.
त्याची तुम्ही व्हिडिओ कॉल करून दाखवलं, एकदा पहा बा प्लॉट.
हम्म.
काळोखी चांगली भाऊ.
हा, एकदम एकदम चांगलं.
त्याला किती गोण्या वापरल्या?
त्याला 10 मी सांगतो सर्वसाधारण आपण इकडे 10 गोणे वापरतो.
त्याला भूमी अमृतच्या 10 गोण्या.
10 गोणे, हा.
अजून काय टाकलं होतं?
भूमी अमृतच्या त्याला 10 गोणे वापरले होते आणि मग आपलं 10-26-26 सिलिकॉन वगैरे वापरतो त्याला आपण.
बरं बरं बरं, हां.
गुलाबाला पण वापरले तुमच्या 10 गोणे एकरी मी.
या समोर जो गुलाब आहे तो.
हां.
अच्छा. पण मग काय वाटलं गुलाबाचं हे?
नाही, आता इन रिझल्ट त्याला थोडा वेळ लागेल, पण आता बऱ्यापैकी उत्पन्न म्हणजे हा, आता ज्या टायमाला फ्लश मोठा येईल त्यावेळेस समजेल त्याला काय आहे, काय किती लागेल.
हां. बरोबर, हां. झेंडूचं एकंदरीत?
झेंडूचा चांगला जे आजपर्यंत खूप चांगली परिस्थिती आहे त्याचा. तो 30 दिवसात झाला आहे.
बरोबर, हां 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 हां.
28 29 दिवसात झाला आहे तो. 18 28 दिवसात झाला आहे तो.
मातीमध्ये भाऊ, म्हणजे केमिकल तुम्ही पहिल्यापासून वापरत आलेले किंवा रासायनिक बाकी सगळ्या कंपन्या, मातीमध्ये काय बदल वाटला तुम्हाला त्याच्यात?
नाही, माझी आता काय याच्यात आता मल्चिंग पेपर आहे ना वरून, त्याच्यामुळे मातीचं काही समजणार नाही, पण बाकीचं आता आपण इतर वेळेस पाहतो मुळी बिळी एकदम चांगली असते याच्यामध्ये ना.
हां. अच्छा.
हम्म, हम्म.
म्हणजे एकूण जर बघितलं तुम्ही सगळ्या बऱ्यापैकी सगळ्या तुमच्यामुळे हे सगळ्या मी नांदुरकी परिसर अख्खं तुमच्याकडे बघून सगळे वापरतात. तर मी पाहतोय रोज.
आता याच्यात काय होईल, तुम्ही एक 4 दिवसांनी जर आले ना, हा कंप्लीट हा बेड असा हे होईल आता.
हां. पूर्ण झाकलेलं राहील.
हा पूर्ण झाकले राहील बेड आता.
अच्छा.
कारण हे काय आता हा फुटवा म्हणजे हे जे हां ठीक आहे, हे असं जर केलं तर हे म्हणजे आता एकामेकाला भिडल्यासारखंच येते, एक 4 दिवसात पूर्णपणे होऊन जाईल.
हां हां हां. एकंदरीत हां फुटवे. हां हां. म्हणजे पूर्ण झाकून जाईल भाऊ, म्हणजे मध्ये मध्ये यायचा विषय नाही.
हां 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 हां. आता याची साईज जर झाली तर हा खूपच म्हणजे व्यवस्थित प्लॉट राहील बुवा असा.
नाही, साईजच्या वेळेस आपण एकदा येऊन जाऊ ना, त्यावेळेस एक दुसरा व्हिडिओ घेऊ.
हां, चालेल ना.
आजची कळी.
व्हिडिओ व्हिडिओ घ्या, पण तुम्हीच एक तुमचं काय असेल ते ते साईजला आपण वापरून घेऊन त्याला.
हा हा हा, नाही साईज जर तुम्हाला ते मॅजिक ग्रो वगैरे ते ते फवारणीला देतो मी.
हम्म. हम्म, हम्म.
चालतंय.
<clears throat>